रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उद्या आहे वर्षातील शेवटची अमावस्या. मग वर्षभरामध्ये आपल्याला पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही सेवा दिलेल्या असतात. त्या सेवा काही जणांकडून होतात तर काही जणांकडून होत नाहीत. तर या शेवटच्या अमावस्याला तरी आपल्याकडून पितरांसाठी सेवा घडल्या पाहिजे. त्यासाठी अगदी एक किंवा दोन सेवा मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उद्या एकोणतीस मार्च म्हणजे शेवटची अमावस्या आहे वर्षातील. तेव्हा सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तुम्ही काही सेवा करायच्या आहेत, जेणेकरून आपल्यावरती आपले पितर प्रसन्न राहतील आणि आपल्याला शुभाशीर्वाद देतील. आत्ता सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्या टेरेसवर किंवा खिडकीमध्ये पक्ष्यांसाठी धान्य आणि पाणी आपल्याला ठेवायचे आहे. त्याबरोबरच याच दिवशी गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदान, धनदान आपल्या पात्रतेनुसार आपल्याला करायचं आहे. पण जे आपण दान करणार आहोत ते सत्पात्री झालं पाहिजे. गरजू व्यक्तीलाच आपण दानधर्म केला पाहिजे. सत्पात्री दान नाही झालं तर आपल्याला पुण्य मिळण्याऐवजी दोष लागत असतात. म्हणून दान करताना नेहमीच विचार करून दान दिलं पाहिजे. त्यानंतर दुपारी ठीक बारा वाजता आपल्याला आपल्या टेरेसवरती बिना मिठाचा पांढरा जो तांदूळाचा भात असतो तो अगोदरच करून ठेवायचा आहे आणि बरोबर बारा वाजता आपल्या टेरेसवरती पितरांच्या नावाने अगदी थोडासा वाटीभर भात आपल्याला टाकायचा आहे आकाशाकडे बघून. ज्यांना पितृदोष असेल त्यांना ही सेवा अनेक वेळा सांगितली जाते. बरोबर बारा वाजताच ही सेवा आपल्याकडून झाली पाहिजे. त्या भातामध्ये मीठ किंवा दही वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही. साधा भात आपल्याला कच्चीवरती दुपारी बारा वाजता ठेवायचा आहे. लगेचच त्यानंतर एक गव्हाची पोळी आणि त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा घेऊन हे झाल्यानंतर लगेचच बारा वाजताच आपल्याला गाईला द्यायचा आहे. आणि गाय जर आपल्याला लगेच उपलब्ध नसेल तर नंतर दिला तरीही चालेल. म्हणजेच गोग्रास आपल्याला द्यायचा आहे. हाही पितरांच्याच नावाने दिला जातो अमावास्याच्या दिवशीच. त्यानंतर सायंकाळी सुद्धा दही भाताचा नैवेद्य अगदी रस्त्याच्या कडेला ठेवला जातो, तो सुद्धा पितरांसाठीच ठेवायचा असतो.
त्यानंतर सूर्यास्त होण्याच्या अगोदर पिंपळाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि अकरा वेळा प्रदक्षिणा करायच्या आहे. दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे आणि पितरांना प्रार्थना करायची आहे. अकरा वेळा जर प्रदक्षिणा मारणं होत नसेल तर पाच वेळा, सात वेळा मारल्या तरीसुद्धा चालतील. तर ही होती पितरांसाठीची सेवा. कारण आपण आपल्या जीवनामध्ये भरपूर देवदेव करत असतो, भरपूर उपासना आराधना करून सुद्धा आपल्याला जर सुखाची समृद्धीची प्राप्ती होत नसेल तर समजून जायचं की आपल्याला पितरांची कृपा आपल्यावर नाही. म्हणून ही पितरांची कृपा प्राप्त करण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. पितृपक्षामध्ये ज्यांना पितरांचा दोष आहे, पितृदोष आहे, त्यांना ही सेवा अनेकदा सांगितलेली आहे आणि अनेक लोकांनी ही सेवा करून या सेवेचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांनी आपल्या जीवनामध्ये समाधान प्राप्त केलेलं आहे. म्हणून उद्याच्या अमावस्याला ही सेवा नक्की करा आणि पितरांची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी.